गुण विभाग काल झाला, सर्व द्रव्यवृत्ती.
हो झालं.
गुणाचं लक्षण, विभागाचं लक्षण झालं. विभाग कशाला म्हणायचं?
हा,
विभाग कशाला म्हणायचं?
जे संयोगाचा नाश करतो.
त्याला विभाग म्हणायचं, है ना. हा विभाग सर्व द्रव्यावर राहतो. आता पहा पुढचं, पुढचा गुण आहे परत्व आणि अपरत्व.
अपरत्व,
परत्व.
दोन आहेत का?
परत्व अपरत्व दोन्ही दिलं.
हा, परत्व अपरत्व चोवीस गुणामध्ये येतात का?
हा येतात.
हो.
हा, आतापर्यंत किती गुण झाले?
परत्व अपरत्व
हम्म
रूप, रस, गंध, स्पर्श, परिमाण, पृथक्त्व, संयोग.
संख्या परिमाण आठ,
सात.
आठ, नऊ,
किती झाले? परत्व आणि अपरत्व मिळून आता अप-, परत्व अपरत्व आहे ना, तर किती होतील आज?
सात, आठ, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
अकरा गुण.
अपरत्व.
चलो, आता राहिले किती मग? चोवीस गुण आहेत, बाराच राहिले फक्त.
बारा.
अकरा, अकरा होता.
<laughs> अकरा राहिले ना, अकरा झाले नेमके.
अकरा झाले.
पहा आता, परापर व्यवहारा साधारण कारणे परत्वा परत्वे म्हणा.
परा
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 अपरा
परा अपरा
परा अपर
व्यवहार साधारण कारणे
परत्वा
परत्व
परत्वापरत्वे
अपरत्वे
अपरत्वे.
पृथ्वी आदी चतुष्टय मनोवृत्तीनि
पृथ्वी
पृथ्वी पृथ्व्यादि
पृथ्वी पृथ्वी आदि चतुष्टय
पृथ्व्यादि मनोवृत्तीनि
चतुष्टय मनोवृत्तीनि
ते द्विविधे
ते द्विधे
ते द्विविधे
दिक्कृते कालकृते च
विकृते कालकृते च
कृते कालकृते च
दूरस्थे दिक्कृतं परत्वं
दूरस्थे विकृतं परत्वं
दूरस्थं परत्वं
समीपस्थे दिक्कृतम अपरत्वं
समीपस्थे दिक्कृत्वम् अपरत्वं
समीपस्थे विकृतं परत्वं
ज्येष्ठे कालकृतं परत्वं
ज्येष्ठे कालकृतं परत्वं
ज्येष्ठकालकृतं परत्वं
कनिष्ठे कालकृतम अपरत्वं
कनिष्ठे कालकृतम अपरत्वं
कनिष्ठे कालकृतम् अपरत्वं।
अपरत्वं.
मपरत्वं.
हम्म. परापर व्यवहार असाधारण कारणे परत्वा परत्वे. परत्व आणि अपरत्व ह्या दोन गुणांचं एकदाच लक्षण करतात. तर पर आणि अपर हे काय सापेक्ष सापेक्ष गुण आहेत ना. पर अपर सापेक्ष असल्यामुळे सो सोबतच हे दोघं सोबतच घ्यावे लागतील. काय तसं पहा, पर अपर नावाचा जो व्यवहार होतो त्या व्यवहाराला असाधारण कारण जे असतं त्याला म्हणायचं परत्व आणि अपरत्व. परव्यवहाराला साधारण असाधारण कारण परत्व, अपरव्यवहाराला असाधारण कारण अपरत्व. असं आलं लक्षात? दोन लक्षणं, दोन गुणांचे दोन वेगवेगळे लक्षणं करायचे बाजूला बाजूला. परव्यवहार असाधारण कारण परत्व, अपरव्यवहार असाधारण कारणत्व अपरत्व असं. मग हे पर अपर कुठं राहतो त्याचं ठिकाण सांगतात. पृथ्व्यादी चतुष्टय आणि मनः. पृथ्व्यादी चार, पृथ्व्यादी चार म्हणजे कोणकोणते? पृथ्वी, आप, तेज, वायू.
चार झाले ना, हे चार द्रव्य आणि अजून पाचवं कोण? मन. म्हणजे पाच ठिकाणी काय राहतं? परत्व आणि अपरत्व राहतं पाच द्रव्यांच्या ठिकाणी. कोण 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 कोणते?
पृथ्वी, आप, तेज, वायू, मन.
पृथ्वी, आप, तेज, वायू आणि मन.
मन. ते द्विविध आहे. ते परत्व अपरत्व दोन प्रकारचे आहे. दिक्कृते कालकृतेच, दिक्कृत परत्व आणि कालकृत परत्व. हम्म म्हणजे दिक्कृत दिक्कृत परत्व अपरत्व, कालकृत परत्व अपरत्व. कळालं का? दोन्हीच सोबतच केले ना. बरं चला पुढं. दूरस्थे दिक्कृतम परत्वम, दूरस्थे दिक्कृतम परत्वम. जे दूर असतं है ना त्याला म्हणायचं दिक्कृत प्रकर परत्व. <clears throat> दिक्कृत परत्व दिशेच्या द्वारे झालेलं परत्व अपरत्व. हम्म. आता कोणती तरी वस्तू, कोणती वस्तू लांब आहे किंवा जवळ आहे, ती कोण्यातरी दिशेला धरूनच असणार की नाही? आता तिकडं सांगायचे ते भांड दिसायले, ते भांड पर आहे आणि हा फळा अपर आहे. तर ते कोण्या दिशेला पर अपर आहे? दक्षिण. दक्षिण आहे ना माझ्याकडून हे दक्षिण. दक्षिण दिशेला ते भांड पुढं आहे, त्याच्यानंतर फळा त्याच्या अलीकडं आहे.
अलीकडे
पर कोण आहे? भांड. अपर कोण आहे?
फळा.
फळा. आलं की नाही लक्षात? तर कसं आहे दिक्कृत परत्व अपरत्व. कसं आहे?
दिक दिशाकृत.
दिक्कृत. कोणती तरी दिशाच असणार कुठं बी जा. जे बाह्य व्यवहारातले कोणतंही साधन दाखवायचं असेल, कोणती वस्तू दाखवायची असेल, ते कोणातरी दिशेला असणार की नाही? मग ते दिक्कृत परत्व अपरत्व, जवळ लांब.
लांब,
परत्व अपरत्व म्हणजे काय मराठीत?
जवळ,
जवळ लांब,
अपर, अपर म्हणजे लांब.
लांब. पर म्हणजे लांब, अपर म्हणजे जवळ. कळालं का?
हो.
तसं दूरस्थे दिक्कृत परत्वम, समीपस्थे दिक्कृतम दिक्कृतम अपरत्वम. जवळ असतं ते सुद्धा कसं आहे? दिक्कृत अपरत्व.
परत्व.
दिक जे लांब आहे ते काय? दिक्कृत परत्व.
दिक परत.
समजलं? त्याच्यानंतर कालकृत परत्व अपरत्व सुद्धा असतं. ज्येष्ठे कालकृत परत्वम, कनिष्ठे कालकृतम, कालकृतम कालकृतम अपरत्वम. ज्येष्ठ म्हणजे मोठा है ना. हा हे ऋषी महाराज ह्या शंकरच्या पेक्षा कसे आहेत?
मोठी ज्येष्ठ.
मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत. तर कालकृत परत्व त्याच्या त्याच्या ठिकाणी आणि शंकराच्या ठिकाणी कालकृत अपरत्व आहे.
अपरत्व.
कोणाच्या दृष्टीनं? कालाच्या दृष्टीनं.
कालाच्या दृष्टीने.
लहान मोठा कळलं ना? ज्येष्ठे म्हणजे मोठ्याच्या ठिकाणी कालकृत लांबपणा, आणि लहानाच्या ठिकाणी कालकृत
अपरत्व जवळ.
जवळपणा. पण त्याच्यामध्ये बी सापेक्ष धर्म असतात, कोणापेक्षा मोठा आणि कोणापेक्षा लहान आहे की नाही?
लहान.
परत्व अपरत्व कसं आहे? सापेक्ष आहे. पेक्षा अपेक्षेने सहित सापेक्ष. तर कळालं परत्व अपरत्व, कालकृत परत्व अपरत्व, देश दिक्कृत परत्व अपरत्व. पदकृत्यात या परव्यवहार साधारण कारणम परत्वम, परव्यवहार असाधारण कारणम परत्वम आणि अपरव्यवहार असाधारण कारणत्वम कारणत्व कारणम अपरत्वम इत्यर्थ. दोन लक्षणे केले. वर जे एकत्रच करून दिले होते की नाही ते वेगवेगळे करून दाखवले, बस, दुसरं काय नाही नवीन केलं नाही नाही. परव्यवहार असाधारणम कारणम परत्वम म्हणजे परव्यवहाराला जे असाधारण कारण आहे त्याला म्हणायचं परत्व, आणि अपरव्यवहार असाधारण कारणम अपरत्वम, अपरव्यवहाराला जे असाधारण कारण आहे त्याला म्हणायचं अपरत्व. अपरत्वम इत्यर्थ इति अर्थ. इको <laughs> दंडादी वारणाय परव्यवहारेति. आता परव्यवहार हा शब्द जर टाकला नाही है ना, परव्यवहार असा शब्द टाकला नाही, फक्त परत्वाचं धरा ना, इथे इथं इथंच खाली पहा, जे पदकृत्यातलं लक्षण आहे ना त्याच्याकडे लक्ष द्या. वरचं ते दोन्ही मिक्स लक्षण आहे. खालचं पहा, परव्यवहार असाधारण कारणम परत्वम असं आहे की नाही, त्याच्यामध्ये जर परव्यवहार हा शब्द काढला तर काय राहील? हा,
साधारण असाधारणम
असाधारण
असाधारण कारणं परत्व अपरत्व.
कारणम परत
नुसतं परत्वम, असाधारण कारणम
परत
परत्व.
परत्वम एवढंच लक्षण राहील.
हम्म.
जे असाधारण कारण असतं त्याला परत्व म्हणायचं.
ते परत
अहो असाधारण कारण तर अनेक आहेत, दंड बी आहे असाधारण कारण, मग त्याला परत्व म्हणायचं का?
नाही.
नाही. त्याकरता काय शब्द टाकायचा? परव्यवहार.
परव्यवहार
कशावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून
दंड
दंडाधिकावर
दंड आदी कोणती बी वस्तू घ्या, जे जे कारण असते ते असाधारण कारण असते ते, त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय टाकलं?
दंडादी.
परव्यवहार असा शब्द टाकलेला आहे. कळालं? अपरव्यवहार. आता पुढं काय? कालादी वारणाय असाधारण येते. समजा याच्यातलं असाधारणम हे पद काढून टाका, काय राहील? परव्यवहार कारणम परत्व. परव्यवहाराला कारण असतं त्याला म्हणायचं परत्व. मग कशावर अतिव्याप्ती होईल? कालावर.
काला.
कालाधिकावर.
काल वगैरे हे कसे आहेत? साधारण कारण आहेत ना, हा, मग याच्यावर अतिव्याप्ती होईल.
हो.
सर्वांना कारण काल आहे की नाही?
आहे.
मग परत्वाला कारण कार आहे की नाही? मग परव्यवहार कारणम परत्वम कशावर लक्षण चाललंय? परव्यवहार कारणम कालावर.
काला.
म्हणून त्याच्याकरता असाधारण पद टाकायचं. काय टाकायचं?
असाधारण.
असाधारण.
असाधारण. असाधारण टाकल्यानंतर काल काय असाधारण कारण नाही.
नाही.
काल कोणता कारण आहे?
साधारण.
साधारण कारण.
साधारण कारण.
वा, समजायला लागलं इकडे तुम्हाला. परव्यवहारत्व धर्मे अतिव्याप्ती वारणाय करणेती कारणेती. हम्म आता जर कारण शब्द काढून टाकला, कारण शब्द काढून टाका, काय होईल? परव्यवहारा साधारणम परत्वम, है ना. परव्यवहार
असाधारणम
नुसतं परव्यवहार असाधारणम परत्वम.
असाधारण परत्व
परत
तर असाधारण काय असतो? असाधारण धर्म असतो.
धर्म
तर मग परत्वाचा जो परतत्वम असा जो धर्म आहे त्या धर्मावर काय होईल? अतिव्याप्ती होईल.
अतिव्याप्ती परत्व परत्व
मागच्या सारखंच.
पहिल्या जे
परत्व परत्वात
हा, कारण शब्द काढला तर कारण शब्द काढला तर कशावर होईल?
वर
त्याच्या धर्मावर अतिव्याप्ती होईल.
पर परत्व
कशा कशाच्या धर्मावर? परत्व आणि अपरत्वाच्या धर्मावर अतिव्याप्ती होईल. त्याच्यामुळं परव्यवहार धर्मत्वे, परव्यवहार नावाचा जो धर्म आहे त्या धर्मावर, धर्म म्हणजेच काय? असाधारण.
असाधारण.
असाधारण
परव्यवहाराचा धर्म कोण आहे?
परतत्व
परत्व
असाधारण.
असाधारण
असाधारण.
परतत्व असं काय कसं होईल?
परतत्व परत
परत्व <laughs> तो जोडूनच आलेला आहे गुण.
परत परत्व
परत मागं वर लक्षात येत होतं.
<laughs> तुमच्या लक्षात आलं ना?
आलं.
चला मग, परव्यवहारत्व धर्मे अतिव्याप्तिवारणाय कारण एकमेव अद्वितीयेपि एकम एव द्वितीयेपि बोध्यम. एवं, अरे एकच एवं आहे शब्द तिथं, काय?
एव
एव
एवं एव द्वितीयेपि बोध्यम. अशा प्रकारे दुसरं दुसरं कोण आहे? हे सगळा विचार कशाचा झाला?
परत
परत्वाचा. अशाच प्रकारे सगळंच्या सगळं पदकृत्य कोणाला लावा?
अपरत.
अपरत्वाला सुद्धा लावा. बन गई बात. हे थांब व्हिडिओ थांब. समवायी कारणम गुरुत्वम पृथ्वी जलवृत्ती म्हणा.
आद्यपतना असमवायि कारणं गुरुत्वं पृथ्वी जलवृत्ती.
आद्यपतना समवायिकारं गुरुत्वं पृथ्वी जलवृत्ती.
आद्यपतन असमवायी कारणम गुरुत्वम. काय काय? आद्यपतन, आद्यपतन म्हणजे पहिलं पडणं. पतन म्हणजे काय? पडणं.
पट पडली
अं, जसं एखादा आंबा आहे आणि आंबा झाडाहून पडत पडतो पडतो की नाही?
पडला पडतो पडतो.
मग तेव्हा पडण्याची जी पहिली पहिली जी क्रिया होती, पहिला झटका होते, <laughs> त्यालाच काय म्हणायचं? कशामुळे होतो तो? गुरुत्वामुळे. आणि ते पडण्याची जी क्रिया, पडणं जे व्हायलंय त्या पडण्याला असमवायी कारण जे आहे त्याला कोण कारण आहे? त्याला काय अस असमवायी कारण कोण आहे? गुरुत्व. कारण कोण आहे? गुरुत्व.
गुरुत्व.
त्या कारणाचं नाव काय? असमवायी कारण.
समजलं? तीन कारण तीन प्रकारचे असतात, ते पुढे येणार आहे. समजलं तर समजलं, पुन्हा तिथं आणखी पुढं आणखी हे होईल, स्पष्ट होईल. समवायी कारण, असमवायी कारण, निमित्त कारण.
असमवायी कारण निमित्त कारण.
समवायी कारण आंब्या आंबा पडण्याला समवाय कारण कोण झाला? आंबाच.
आंबा.
आंबाच.
आणि निमित्त कारण कोण झालं? कोणीतरी फेकून हाणलं काही दगड गिगड, ते निमित्त झालं.
कोणीतरी व्यक्ती
दगड लागला, आंबा पडला, ते निमित्त कारण झालं.
पडला.
आणि असमवायी कारण जे सुरुवातीला जे पडतं आहे की नाही, काय ते आद्यपतन, जे आद्यपतन आहे म्हणजे त्या देठापासून खाली निघण्याची सुरुवात जी होती ती कशामुळे होती?
असमवाय.
गुरुत्वामुळे. कशामुळे होती? गुरुत्वामुळं. हे गुरुत्व काय झालं? असमवाय कारण.
म्हणजे कशा निमित्त कोणीच नाही त्याला, निमित्त नाही त्याच्या.
गुरुत्व काय झालं? निमित्त तर आहे ना, वारं सुटलं, वारं निमित्त झालं पडण्याकरता, पण ते तुटलं आणि तुटून खालीच कसं आलं?
गुरुत्व.
कशामुळे आलं?
गुरुत्व.
गुरुत्व. आता या गुरुत्वाला काय म्हणता येणार नाही? निमित्त म्हणता येणार नाही. त्या गुरुत्वाला समवायी म्हणता येणार नाही. मग ह्या गुरुत्वाला तर कारण तर म्हणावं लागेल की नाही? मग काय कारण? असमवायी कारण. कळालं? कळालं का? कळाल्यासारखं वाटलं? कळालं, बरोबर. तर त्याचं नाव गुरुत्व आहे. पृथ्वी जलवृत्ती. पृथ्वी जल हे कुठं राहतं?
पृथ्वीवर.
पृथ्वीवर, जलावर आणि वृत्तीवर.
<laughs> पृथ्वी आणि जलावर राहते.
<laughs> पृथ्वी आणि जलावर राहत.
जलावर.
आद्येती है ना, आद्य दिले ना वर शब्द त्याचा, तिथून सुरुवात. दंडादिवारणाय असमवायिक. दंड वगैरे जर आद्य जर नसन टाकलं, नाही टाकलं, काय टाकलं? आद्य पद नाही टाकलं तर काय होईल? पतन, पतन असमवा हा असमवायी पद टाक काढा, असमवायी पद काढा, नुसतं कारण राहू द्या. आद्य पतन कारणम गुरुत्व, आद्य पतन कारणम गुरुत्वम.
गुरुत्व. गुरुत्व.
तर मग कारण कारण कोण आहे? कारण तर कोणी नाही, दंड वगैरे कारण आहे. आद्य पतन पहिल्या पडण्याला कारण कोण आहे? <clears throat> दंड, दंड फेकून मारला आंब्याला, तर मग दंड कारण आहे की नाही
सम.
नाही.
हो.
पडण्याला? दंड सुद्धा कारण आहे, पण तो दंड समवाय कारण आहे का असमवाय कारण आहे का? नाही, निमित्त कारण झाला.
निमित्त कारण.
म्हणून कोणतं पद टाकायचं? असमवायी.
असमवाय.
असमवायी.
मग कशावर अतिव्याप्ती होणार नाही?
दंडात.
निमित्त म्हणजे दंडाधिकावर.
दंडाधिकावर अतिव्याप्ती होणार नाही. रूपादिवारणाय पतनेती, है ना, रूप वगैरे याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये, त्याच्याकरता काय टाकलं? पतन शब्द. हे पतन शब्द काढा बरं, काय होईल? हा
आद्य
आद्य असमवायी कारणम गुरुत्वम.
हा, असमवाय गु आद्य असमवाय कारणम गुरुत्वम. आता पहा, गुण जे असतं, गुण आणि क्रिया, गुण आणि क्रियाच काय होत असतात? असमवायी कारण होत असतात. काय होतात?
असमवायी कारण.
हा, आणि जे द्रव्य असतं ते समवायी कारण किंवा निमित्त कारण असतं, परंतु असमवायी कारण हे नेहमी काय असतं? गुणच.
गुण असतात.
है ना? तर मग अं, अं, नुसतं काय पद टाकलं, को- कोणतं पद काढलेलं याच्यातून? पतन हे पद. काय पतन हे पद काढलं तर काय? आद्य असमवायी कारणम गुरुत्व. तर जे असमवायी कारण आहे त्याला गुरुत्व म्हणलं तर कोणता बी गुण असमवाय कारण होऊ शकतो. रूप गुण असमवाय कारण होऊ शकतं की नाही?
होऊ शकतो.
कारण असमवाय कारण कोण होतं? क्रिया आणि गुणच होतात.
गुण. गुण.
तर मग रूप सुद्धा असमवाय कारण आहे. मग रूपाला रूपाला तुम्ही गुरुत्व म्हणता का? नाही. गुरुत्व वेगळा गुण, रूप वेगळा गुण. जर एवढंच लक्षण केलं, पतन शब्द काढा, काय राहील?
आद्य असमवायी कारणम.
आद्य असमवाय कारणम गुरुत्व.
गुरुत्व.
हे गुरुत्वावर चाललंय आणि पुन्हा कुठे चाललंय?
गुणावर.
रूपावर चाललंय, रूपावर चाललंय, क्रियावर चाल जायला लागलं. समजलं? रूपाद रूपादी वारणाय. रूप वगैरे जे असमवाय कारण आहेत ना, रूप आहे, संयोग सुद्धा असमवाय कारण आहे. नाही, संयोग संयोग रूप असं असमवाय कारण असतं. तर ते त्याच्यानंतर असमवाय कारण पुढं पुढं कोणतं येईल असमवाय कारण? असं द्रवत्व. द्रवत्व सुद्धा असमवाय कारण आहे. स्नेह नाही, द्रवत्व इथं दिले की द्रवत्व आद्य चंदन असमवाय कारण, द्रवत्वावर बी जाईल, रूपावर बी जाईल. कळालं का? कळालं? कळाल्यासारखं वाटायला. कारण किती?
तीन.
तीन. समवायी, असमवायी, निमित्त.
निमित्त.
तर गुण कळतात, द्रव्य कळतो. गुण द्रव्य कळतात ना, क्रिया कळते. हा, गुण, द्रव्य, क्रिया या तीन गोष्टी घ्या. ते ह्या तिन्ही गोष्टी कारण असतात. ह्या तीन गोष्टी कोणत्याही कार्याला तीन गोष्टी कार्य कारण असू शकतात. एक द्रव्य असू शकतं, गुणही असू शकतो आणि क्रियाही असू शकते, आहे की नाही? परंतु कारण आहे तीन, पण तिन्ही कारण तिन्ही ठिकाणी बसत नाहीत. कळलं का? क्रिया आणि गुण हे नेहमी काय असणार? असमवायी कारण असणार. काय असणार?
असमवायी कारण.
असणार. आणि द्रव्य जे असतं, द्रव्य काय असणार? समवायी किंवा निमित्त कारण असणार. कळालं? तर मग इतकं लक्षण केलं फक्त, पतन शब्द काढा बरं, आद्य बी शब्द काढून टाका, नुसतं समवायी कारणम गुरुत्व, असमवायी कारणम
गुरुत्व.
गुरुत्व.
असमवायी कारणम हे जर लक्षण केलं तर लक्षण कोणावर चाललंय?
गुरुत्व.
गुरुत्व हे असमवाय कारण है, पण नुसतं गुरुत्वाचं असमवाय कारण आहे का?
नाही.
क्रिया.
क्रिया.
क्रिया बी असमवाय कारण असू शकते. कुठं कुठं गुण गुणही असू शकते.
गुण गुण पण असे गुण.
त्याच्यापैकी एक गुण घेतला रूप. कोणता गुण घेतला?
रूप.
रूप. रूपा रूप सुद्धा असमवाय कारण असू शकते.
असमवाय
त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय टाकलं? पतन शब्द टाकला.
पतन.
कोणता शब्द टाकला? पतन असमवाय कारण, पडण्याचं असमवाय कारण. आणि कोणत्या पडण्याचं असमवाय कारण? आद्य पतन असमवाय कारण, आहे का नाही? कारण दुसरा जे पतन आहे, पहिलं पतन सोडून दुसरं पतन, त्याला असमवाय कारण कोण असणार? वेग. काय असणार?
वेग.
वेगामुळे खाली पडू शकतं ते. म्हणजे वेग काय एक प्रकारची क्रिया आहे की नाही?
क्रिया आहे एखादी.
क्रिया.
क्रिया क्रिया असमवाय कारण असू शकते. म्हणून जे आद्य पतन आहे त्या आद्य पतनाला कोण कारण आहे? गुरुत्व.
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 कोणतं कारण आहे ते पुन्हा?
गुरुत्व.
गुरुत्व.
असमवाय कारण. गुरुत्व गुण असल्यामुळं तो काय असणार? असमवायी कारणच असणार. कळालं का? जे गुण असतं ते काय असतं? असमवाय कारणच असतं.
असमवाय क्रिया आणि गुण.
असमवाय कारण.
क्रिया आणि गुण असमवाय कारण,
गुण द्रव.
द्रव्य गुण क्रिया.
या समवाय कारण नाही. फक्त द्रव्य गुण आणि
द्रव्य सम
क्रिया.
क्रिया.
क्रिया द्रव्य समवाय.
द्रव्य हे समवाय कारण असतं नेहमी. हम्म रूपादो वारणाय पतनेती. म्हणून रूपादी रूपादी जे आहेत ना असमवाय कारण, त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून पतन वगैरे शब्द टाकलेले आहेत. वेग अतिव्याप्ती वारणा आद्यती, आणि वेगावर अतिव्याप्ती होऊ नये है ना, कारण आद्य पतन सोडून जे दुसरं पतन आहे है ना, पहिला झटका सोडून दुसरा जे दुसरा जे खाली येणं आहे ते आंबा, त्याला कोण कारण आहे?
वायू वेग.
वेग कारण आहे ना. तर मग वेगावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून आद्य शब्द टाकला, कारण पतन असमवाय कारण हे कोण आहे? वेग सुद्धा आहे, म्हणून आद्य पतन.
वेग सुद्धा.
कोणतं पतन?
आद्य
आद्यपतन.
कळालं?
प्रत्यक्ष.
हा. <laughs> जर गुरुत्व नसतं तर ते खाली आलं असतं का?
नाही.
नाही. जे त्याच्या ठिकाणी गुरुत्व नावाचं काय गुण आहे म्हणून ते खाली येतं.
गुण.
खाली आल्यानंतर मग खाली खालची जी क्रिया होती ती वेग आहे, बाकी काय ती वेग आहे.
वेग.
टाइम काय झालं रे? बावीस मिनिटं झाली. चला एक एक अजून गुण होईल आपला. आद्य चंदना समवाय कारणम द्रवत्वम. बरं, इकडं ऑनलाईन वाल्यांना कळालं ना?
होय गुरुजी.
बर. आद्य आद्य चंदना समवाय कारणम गुरुत्व द्रवत्वम म्हणा.
आद्य चंद चंदन असमवायि कारणं द्रवत्वं.
आद्य सन असमवायि कारणं द्रवत्वं.
पृथ्वी जल तेजे तेजो वृत्ती
पृथ्वी जलतेजो वृत्ती
पृथ्वी जल तेजो वृत्ती
तद्विधम
तद्विधं
तद्विधं
सांसिद्धिकम नैमित्तिकम च इति
सिद्धिकं नैमित्तिकं च
सांसिद्धिकं नैमित्तिकं च
इति चैति.
चेति.
सांसिद्धिकम जले
सांसिद्धिकं जले
सिद्धिकं जले
नैमित्तिकम पृथ्वी तेजसोः
नैमित्तिकं पृथ्वी तेजसो
नैमित्तिकं पृथ्वी तेजसो
पृथ्व्यां घृतादौ अग्निसंयोगजं द्रवत्वं
पृथ्व्यां घृतावम् अग्निसंयोगं द्रवत्वं.
पृथिव्यां घृतादौ अग्निसंयोग
तेजसी सुवर्णादौ.
तेजसी सुवर्णादौ.
हम्म आद्य चंदन असमवाय कारणम द्रवत्व. आद्य चंदन, चंदन म्हणजे काय? वाहन वाहत नाही का नाही? पाणी काय करतं?
वाहतो.
वाहत. असं पाणी आता टाकलं की ते काय होणार? तर वगळ जाणार. कमी असलं तर वगळ म्हणतो आणि लय पाणी असलं तर काय म्हणतो? वाहिलं. <laughs> तर आद्य चंदन ना, पहिलं जे वाहणेपणा आहे त्याला असमवायी कारण कोण आहे? द्रवत्व आहे. कोण आहे?
द्रवत्व.
द्रवत्व. ते जे द्रवत्व नावाचा गुण आहे त्यामुळंच काय होतं? आद्य चंदन होतं. म्हणजे पहिल्या वाहण्याचा पहिला झटका. कळालं का? वाहण्याच्या पहिल्या झटक्याला जे असमवायी कारण आहे त्याचं नाव काय? द्रवत्व.
द्रवत्व.
काय?
द्रवत्व.
द्रवत्व.
हा, द्रवत्व. चंदन म्हणजे
वाहन.
वाहने.
हा ना, आद्य चंदन पहिला झा वाहण्याचा पहिला झटका, ज्याच्यामुळे ते वाहाला लागतं.
पहिल्या झटके.
दुसऱ्या झटक्याला कोण कारण आहे? वेग.
वेग. तिकडे ते झाडावरून फळ पडतं त्याला बी दुसऱ्या गाड्या
हा, त्याला
हा, वेग आहे.
याला पण
त्याला त्याला बी वेगच, याला बी वेगच. कळालं? आता हे द्रवत्व कुठं राहतं? पृथ्वी, जल आणि तेज. पृथ्वी, जल, तेज तीन ठिकाणी राहतं. कोण? द्रवत्व.
द्रवत्व.
द्रवत्व म्हणजे पातळपणा. सरळ सरळ काय मराठीत पातळपणा. तद्विधम, ते द्रवत्व दोन प्रकारचं, सांसिद्धिकम नैमित्तिकम. सांसिद्धिक द्रवत्व आणि नैमित्तिक द्रवत्व. सांसिद्धिक म्हणजे स्वभावता जे पातळ आहे, सांसिद्धिक द्रवत्व. आणि नैमित्तिक म्हणजे काहीतरी निमित्तानं ते पातळ झालं. हे मागं झालं ना एकदा विषय.
हो, चालतं सोडा.
सांसिद्धिकम जले, सांसिद्धिक म्हणजे स्वाभाविक पातळपणा कोणा ठिकाणी आहे?
जलाच्या ठिकाणी
जलाच्या ठिकाणी.
जलाच्या ठिकाणी. सांसिद्धिकम जले. आणि नै नैमित्तिकम पृथ्वी तेजसो. आणि नैमित्तिक पातळपणा कोणाच्या ठिकाणी?
पृथ्वी आणि ते
पृथ्वी आणि जलाच्या, पृथ्वी आणि
पृथ्वी आणि तेजाच्या ठिकाणी.
तेज.
तेजाच्या ठिकाणी. कशाच्या ठिकाणी?
पृथ्वी आणि तेजाच्या.
पृथ्वी आणि तेज.
पृथ्वीच्या ठिकाणी नैमित्तिक पातळपणा कधी येतो? पृथ्व्याम घृतादौ अग्निसंयोगजम. हम्म पृथ्वीच्या ठिकाणी पृथ्वी म्हणजे कोण? घृता, घृत वगैरे. तूप हे काय पृथ्वीच आहे ना?
हो.
तूप काय पाणी आहे का? नाही. तूप काय अग्नी आहे का? तूप म्हणजे काय? पृथ्वी आहे, पृथ्वी आहे. आणि त्या तुपाला अग्नीचा संयोग झाला तर त्याच्यामध्ये काय होतं? द्रवत्व येतं, पातळपणा येतो.
द्रवत्व, पातळपणा.
तसंच अं, तेजसी सुवर्णादो, सुवर्ण वगैरे काय तेजस आहेत की नाही?
तेज.
सुवर्ण अग्नी की नाही? त्याच्यामध्ये पातळपणा येतो की नाही? कशाने येतो? निमित्तानं. त्याचा त्याच्या ठिकाणी अग्नीला अग्नीचा संयोग झाला. हा
अग्नी.
होऊ शकत नाही. पृथ्वीला पृथ्वीचा संयोग होऊ शकतो, तर अग्नीला अग्नीचा का होऊ शकत नाही? मग आता हे पृथ्वी आहे आणि हे बी पृथ्वी आहे, संयोग झाला नाही का? पहा बरं आता सांगा बा तुम्ही. पहा, आद्य चंदनेती दंडादी वारणाय असमवायती. दंडावर वगैरे अतिव्याप्ती होऊ नये म्हणून असमवायती पद टाकलेलं आहे, है ना? असमवाय पद काढा बरं, काय होईल? आद्य चंदन कारणम द्रवत्वम.
द्रवत्वं.
तर कारण तर कोण आहे? दंड वगैरे बी कारण आहे, पण असमवाय कारण आहे का दंड?
दंड वगैरे पण नाही.
नाही. म्हणून काय टाकायचं? असमवाय पद टाकायचं. जे असमवायी आहे तेच काय असमवाय कारण आहे, तेच द्रवत्व आहे. कारण तर आहे पण कसं आहे? असमवाय. रसादि वारणाय चंदनेती. रसावर रस अं, कुठं आता हे कोणतं पद टाका म्हणजे चंदन पद काढा, चंदन पद काढा, काय राहील? आद्य असमवायी
अद्य
समवायी कारणं द्रवत्वं.
कारणम द्रवत्वम. आद्य असमवायी कारणम द्रवत्वम किंवा असमवायी कारणम द्रवत्वम.
द्रवत्वं.
मग दुसरे बी गुण असमवाय कारण होऊ शकतात की नाही? मग त्याच्यापैकी रस घेतला, काय घेतलाय?
रस.
रस. रस सुद्धा असमवाय कारण होऊ शकतं, कारण गुण आहे की नाही?
है.
मग त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ होऊ नये म्हणून काय केलं? चंदनेती हे पद टाकलेलं आहे. मग चंदन हे पद टाकलं की आद्य चंदन असमवाय कारण कोण आहे? फक्त द्रवत्वच आहे. आणि ते पुन्हा हे बी टाकू शकता आपण, कोणतं? आद्य कशा करता टाकलं तर वेगावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून आद्यच पद टाकलेलं आहे मागच्या प्रमाणे. कळालं? पुंडलिक वर धारी ठेवलं श्री ज्ञानदेव.